कुंभारी येथे विक्री करण्याच्या उद्देशाने हातभट्टी दारू बाळगलेल्या इसमावर वळसंग पोलिसात गुन्हा दाखल. एक हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पोलीस कॉन्स्टेबल धरेप्पा कृष्णा हनमोरे यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार कुंभारी येथील महालक्ष्मी ढाब्यासमोरील मोकळ्या जागेत दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास आरोपी सिद्धाराम मुत्तण्णा कोळी, वयवर्ष पस्तीस, राहणार कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, हा त्याच्या ताब्यात हातभट्टी दारू विक्री करण्याच्या उद्देशाने जवळ बाळगलेल्या स्थितीत वळसंग पोलिसांना मिळून आला. त्याच्या ताब्यात एक हजार रुपये किमतीच्या पाच प्लास्टिक can, त्यामध्ये पंचवीस लिटर हातभट्टी दारू मिळून आली आहे. म्हणून त्याच्या विरुद्ध मुंबई प्रोव्हिजन ऍक्ट पासष्ट प्रमाणे वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस फौजदार दासरी हे करीत असल्याची माहिती शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.